आणि नंतर एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत, शिर्डीमधून आलेली आणि साई भक्तांनी दिलेल्या कोट्यवधींच्या दानासंदर्भातली बातमी आहे. नाताळची सुट्टी आणि सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचं स्वागत या दरम्यान साई दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी साईबाबांना भरभरून दान दिल्याचं कळतंय आणि 10 दिवसात एकूण 16 कोटी रुपये साईबाबांच्या झोळीत जमा झालेत. 23 डिसेंबर ते 1 जानेवारी दरम्यान तब्बल 8 लाख भाविक साई दर्शनासाठी शिर्डीत पोहोचलेले होते आणि भरभरून भाविकांनी दान दिलेलं आता स्पष्ट होते, कारण 10 दिवसात 16 कोटी रुपये साईबाबा शिर्डी संस्थानच्या तिजोरीमध्ये आता जमा झाल्याचं कळतंय. तेव्हा आताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी, लाखो भाविक दरवर्षी इथे येतात आणि यावर्षीचा हा आकडा लाखोंपार होता, पण त्याचबरोबर या दरम्यान 16 कोटींचं दान साईबाबांच्या झोळीत जमा झाले. अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी Harish Dimote आता आपल्या सोबत आहेत. हरीश.
रेणुका, आपण जर बघितलं तर सरत्या वर्षाला निरोप देताना आणि नवीन वर्षाचं स्वागत करताना साई दर्शन घेण्यासाठी शिर्डीमध्ये मोठी गर्दी असते आणि आपण जर बघितलं तर 23 डिसेंबर ते 1 जानेवारी या 10 दिवसाच्या काळामध्ये जवळपास 8 लाखांपेक्षा जास्त भाविकांनी शिर्डीमध्ये दर्शनाला हजेरी लावली आणि या आलेल्या या लाखो भाविकांनी कोट्यावधी रुपयांचं दान जे आहे ते साईबाबांना अर्पण केलंय. विविध माध्यमातून जवळपास 16 कोटी रुपये प्राप्त झालेले आहे. आपण जर सविस्तर बघितलं तर दानपेटीमध्ये जवळपास 7 कोटी 80 लाख रुपये मिळाले, देणगी काउंटरवरती 3 कोटी 53 लाख रुपये, ऑनलाईन आणि इतर माध्यमातून जर बघितलं तर तब्बल 4 कोटी 21 लाख रुपये मिळालेले आहेत आणि त्याचबरोबर 32 लाख रुपयांचं सोनं आणि चांदी देखील अर्पण करण्यात आलेली आहे. जवळपास 6 लाख भाविकांनी या 10 दिवसाच्या दरम्यान मोफत भोजन जे आहे ते केलंय. 11 लाख लाडू पाकिट देखील विकले गेली. त्याचबरोबर 7,46,000 भक्तांना मोफत जो बुंदीचा प्रसाद असतो तो दिला गेला. म्हणजे एकंदरीत जवळपास 16 कोटी रुपये विविध माध्यमातून जमा झालेले आहेत आणि हे जे मिळालेलं दान असतं यातनं साईबाबा संस्थान शैक्षणिक संकुल चालवतं, रुग्णालय मध्ये अगदी मोफत तिथे उपचार दिले जातात, भक्तांच्या सुविधेसाठी खर्च केला जातो आणि अशा पद्धतीनं सगळं जे काम आहे ते सुरू असल्याचं दिसतंय आणि भाविक देखील भरभरून दान करताना दिसत आहेत.
धन्यवाद हरीश या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. त्यामुळे शिर्डीतली बातमी आता आपण बघितलं, साई भक्तांनी इथे कोट्यवधींचं दान दिलंय आणि आता गेला जो इयर एंड होता त्या दरम्यानची जी सुट्टी होती त्या दरम्यानली ही संख्या आहे आणि यामध्ये कोट्यवधींचं दान साईचरणी जमा झालंय.